नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं आपल्या Aspirants Spk YouTube चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, काल परवाच MPSC लिपिक टंकलेखक स्किल टेस्ट आणि टॅक्स असिस्टंट स्किल टेस्ट या दोन्हीचा निकाल लागलेला आहे. आणि लिपिक टंकलेखाबद्दलचीच एक अपडेट सध्या आपण ऐकली असेल, आपल्यापर्यंत आली असेल की लिपिक टंकलेखक या पदाची वेतन श्रेणी सध्या S6 आहे आणि त्या पदाचं वेतन श्रेणी S8 करण्यात यावी यासाठी एक मागणी सध्या जोर धरते. या संदर्भात काही दिवसापूर्वी एक अपडेट मी आपल्याला दिली होती की आमदार बच्चू कडू, बच्चूभाऊ कडू यांच्यामार्फत एक निवेदन सरकारला सादर करण्यात आलं होतं. मंत्रालयामध्ये लिपिक संवर्गीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीबद्दल विचार करण्यात यावा असं हे पत्र होतं. हे पत्र आणि याच्या संदर्भातली अपडेट जे काही आहे मी या व्हिडिओमार्फत आपल्याकडे घेऊन आलेलो आहे. तर हे पत्र काय सांगते इथं पाहू शकता मित्रांनो आपण. लिपिक टंकलेखक, शासकीय निमशासकीय लिपिक टंकलेखक कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी बैठक आयोजित करण्याबाबत काही दिवसापूर्वी बच्चूभाऊ कडू यांनी मंत्रालयातल्या मुख्य सचिवांना पत्रव्यवहार करून ही मागणी विचार मांडला होता, ही मागणी केली होती. किती 3 तारखेला बच्चूभाऊ कडूंनी हे पत्र लिहिलं होतं. कुणाला? मुख्य सचिवांना. आणि याच्यावरती मुख्य सचिवाच्या अनुषंगाने, या पत्राच्या अनुषंगाने मुख्य सचिव यांनी अवर मुख्य सचिव सेवा विभागातले यांना बैठक घेण्यात यावी असे निर्देश दिले होते. संबंधित बैठकसुद्धा पार पडलेली मित्रांनो, इथं पाहू शकता. ही बैठक घेण्यात यावी असं कळवलं होतं आणि 3 तारखेला, सॉरी 26 तारखेला ही बैठक पारसुद्धा पडलेली आहे. गुरुवार 26 तारीख, 26/9/2024ला दुपारी 2 वाजता मुख्य सचिव यांच्या कॅबिनमध्ये ही बैठक झाली होती. संबंधित बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आला या आणि मुद्दे काय होते हे आपण इथं पाहू शकता. उपरोक्त वरील विषयाच्या अनुषंगाने वरील विषयावरील मुख्य सचिव यांना उद्देशून लिहिलेल्या 3/7/2024 या पत्राच्या अनुषंगाने माननीय मुख्य सचिव यांनी अवर मुख्य सचिव यांना बैठक घ्यावी असे निर्देश दिले होते. मग ही संबंधित बैठक पार पडली. या बैठकीमध्ये निर्णय काय झाले काय नाही, मंत्रालय विभागात किंवा कोणत्याही विभागामध्ये शासकीय विभागाच्या बैठकीचं कसं असतं, एकंदर बैठक झाली आणि लगेच निर्णय जाहीर झाला असं होत नसतं मित्रांनो. अगोदर बैठक होणार संबंधित विभागामध्ये कर्मचाऱ्यांची, संबंधित लोकप्रतिनिधी आणि संबंधित जे काही अधिकारी असतील ते या बैठकीला हजर राहणार. संबंधित बैठकीची जे काही मागणी असेल त्याचा विचार होणार, त्याच्याबद्दल मुद्दे नोट केले जाणार, महत्त्वाच्या तरतुदी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आणि संबंधित निर्णयाची अंमलबजावणी कशा प्रकारे करता येईल बाबा असा एक अहवाल तयार करून हा वरील पुढील मागण्यासाठी शासन स्तरावर हा सादर केला जातो. अशी एक बैठकीची प्रोसिजर कोणत्याही शासन विभागातली असते. संबंधित बैठकीच्या अनुषंगाने हा मग नंतर अहवाल सकारात्मक येईल अशी याची चर्चा आहे मित्रांनो. एक म्हणजेच सकारात्मक आहे याचा अर्थ S8वरून S6वरून S8 वेतनश्रेणी मंजूर होण्याची इथं शक्यता जास्ती आहे. तर याच्या प्रतीसुद्धा, या बैठकीच्या प्रती इथं पाहू शकता आपण, उपसचिवांना, वित्त मंत्रालयांना, अवर मुख्य सचिव यांना, सेवा विभागांना जे काही अहवाल आहे तो सादर झालेला आहे. काही दिवसामध्ये याच्यावरती विचार होईल आणि लवकरच आपला मागणीला मंजुरीसुद्धा भेटू शकते. सध्या कसं आहे मित्रांनो, निवडणुकीचं वार आहे आणि निवडणुकीच्या काळामध्ये आचारसंहिता या 4 ते 8 दिवसामध्ये कधीही लावू शकते. पण शासन स्तरावर कोण्या मागणीचा निर्णय किती लवकरात होणार, कशावरून ठरतं? तर कोण्याही मागणीची तीव्रता किती जास्ती आहे, किती मोठा वर्ग, किती मोठी संख्या त्या मागणी मागं आहे, हे प्रथमतः विचारात घेतलं जातं. तर मग इथं आपण काय पाहू शकता, इथं सध्या काय कंडिशन आहे, तर MPSC क्लर्कची, मंत्रालय क्लर्कची जवळपास 7,000 पदांची जागा याच्या आधी कधीच निघाल्या नव्हत्या, त्या 2023मध्ये निघाल्या, बरोबर. म्हणजे जवळपास 7,000 मुलं सध्या या जॉईनिंगच्या प्रतीक्षेत आहेत. सध्या फक्त स्किल टेस्टचा निकाल जाहीर झाला आहे आणि न्यूमेरिक लिस्ट काही दिवसामध्ये जाहीर होईलच. पण जेव्हाही ती जाहीर होईल तेव्हा त्या त्या पदाला वेतन फक्त S6 या श्रेणीनुसार मिळेल. म्हणून या पदाचे वेतन श्रेणी वाढ व्हावी अशी मागणी सध्या पुढे येते. बरं, ठीक आहे. या मागणीच्या अनुषंगानं एक निवेदनसुद्धा जाहीर होते. ते निवेदनसुद्धा आपण इथं पाहू. ते निवेदन एक मिनिट आपण पाहू शकता. हे ते निवेदन आहे मित्रांनो, की संबंधित जे काही लोकप्रतिनिधी असतील आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी जितकं जास्ती निवेदन आपण देऊ, हे निवेदन मी आपल्या ॲस्पिरंट MPSC कट्टा या टेलिग्राम चॅनलवरती मी आपल्याला शेअर करीन. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हे निवेदन आपल्या संबंधित परिसरातील लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार किंवा नगरसेवक जे काही असतील सगळ्यांना निवेदनं वेळोवेळी भेटून निवेदनं द्यावी, जेणेकरून या मागणीची तीव्रता सरकारच्या लक्षात यावी. आणि निवडणुकीचं हे वारे असल्यामुळं, निवडणुकीचं वर्ष असल्यामुळं कोणतीही मागणी मान्य होण्याकडे जास्ती कल असतो. सध्या एकंदर पाहायला गेलं तर खूप मोठा वर्ग या जाहिरातीची आणि निवडणुकी सॉरी नियुक्तीची प्रतीक्षा करतोय. सरकार जास्तीत चान्सेस आहेत या निवेदनाला लवकरात विचारात घेऊन त्याला मंजुरी देण्याची. हे निवेदनात काय म्हटलं आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. जे कोणी तुम्हाला निवेदन द्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी संबंधित प्रतिनिधीला इथं त्यांच्या प्रती म्हणून त्यांचं नाव टाकावं. विषय काय आहे तर MPSC मार्फत झालेल्या सर्व विभागांच्या लिपिक संवर्गाचे वेतन स्तर S6वरून S8 करण्याबाबत हे या निवेदनात म्हटलं आहे मित्रांनो. पुढे काय, तर सविनय विनंती आहे की महाराष्ट्रातील लिपिक टंकलेखक पदावरील कर्मचाऱ्यांची पगार श्रेणी S6 आहे, ठीक आहे, जी या पदाच्या जबाबदाऱ्या आणि निवड प्रक्रियेच्या दृष्टीने अत्यल्प आहे. म्हणूनच या पदाची पगार श्रेणी S-8 करण्यात यावी, अशी आम्ही आपणास नम्र विनंती करत आहोत. लिपिक टंकलेखक पदाची निवड प्रक्रिया अत्यंत जटिल, वेळखाऊ असून पूर्वमुख्य कौशल्य चाचणी असे अनेक टप्पे उत्तीर्ण करावे लागतात. याशिवाय S-8 या पदासाठी शैक्षणिक पात्रता पदवीधर असणे आवश्यक आहे. असे टंकलेखक प्रमाणपत्र धारण करणे बंधनकारक. आश्चर्याची बाब म्हणजे इतर एक दिवसीय परीक्षा, सरळ सेवा उत्तीर्ण होऊनही त्या पदांना S-8 किंवा पगार श्रेणी देण्यात आली आहे, S-8 देण्यात आलेली आहे. बरं, ठीक आहे. याच्या खाली हे पदं दिली आहेत मित्रांनो, ज्या पदांना सरळ सेवेमधून हे पदं भरले जातात, पण तरीही MPSC मंत्रालय क्लर्क, टंकलेखक, लिपिक टंकलेखक या पदापेक्षा वरची वेतनश्रेणी फक्त सरळ सेवेमधून मिळते. इथं पाहू शकता तुम्ही, आरोग्यसेवक, पोलीस शिपाई, ग्रामसेवक आणि वनरक्षक यांना S-8, police शिपाई S-7, ग्रामसेवक S-8, वनरक्षक S-7 आणि यांची पात्रता एकंदर जर पाहिली तर फक्त 12वी पात्रता आहे. म्हणजे सरळ सेवेतून हे विद्यार्थी पात्र होणार आणि 12वी बेसवरती फॉर्म भरून यांचं सिलेक्शन होणार. MPSCला याच्या कितीतरी जटिल प्रक्रियेला सामोरं जावं लागतं मित्रांनो. आपल्याला माहिती आहे, इथं फक्त डिग्री होल्डर लागतो. ठीक आहे, एनी डिग्री इथं लागत असते. डिग्री असणाराच विद्यार्थी इथं फॉर्म भरणार. त्यानंतर ना त्याच्याकडं टायपिंग त्याच्याकडं मस्ट आहे. टायपिंग हे दोन क्रायटेरिया. ठीक आहे. त्याच्यानंतर ना तो एक पूर्व देणार, त्याच्यानंतरनं पेपर 1 होणार त्याच्या मेन्सचा, त्याच्यानंतरनं पेपर 2, म्हणजे हा हे पहिला टप्पा, हे दुसरा टप्पा. त्याच्यानंतरनं परत स्किल टेस्टसाठी आपल्याला परत तयारी करावं लागणार 6 महिने, हा तिसरा टप्पा. आणि समजा यदा कदाचित आणखी काही लिहिलंच असेल नशिबात तर पुन्हा कोर्ट कचेऱ्या, कोणीतरी याच्यामध्ये याच्याबद्दल याच्या विरोधात याचिका दाखल करणार, मग तो प्रकरण परत कोर्टात जाणार. आतापर्यंत 2022ला सुद्धा हेच झालं, 2023ला सुद्धा MPSCच्या बाबतीत जाहिराती कोर्टामध्ये अडकल्याचं पाहायला मिळेल. आणि वेळ खाऊ प्रक्रिया मित्रांनो MPSCची आपण पाहू शकता. 2023ची ही ॲड आहे. एप्रिल 2023मध्ये संबंधित जाहिरातीचं परीक्षा झाली, पूर्वपरीक्षा, आणि आत्ता ऑक्टोबर महिना चालू आहे. ऑक्टोबर म्हणजे जवळपास 20 महिन्याची प्रोसिजर होऊनसुद्धा आपल्याला इथं न जॉईनिंग आहे न कोणती मेरिट लिस्ट आहे. म्हणून आणि एवढं होऊनसुद्धा, एवढ्या एका जाहिरातीसाठी 2 वर्ष देऊनसुद्धा एवढा क्लिष्ट अभ्यासक्रम, 7-7 8-8 विषय GS, त्यानंतर मराठी इंग्लिश 50-50 100-100 मार्काचं आपण GS, sorry, Marathi इंग्लिशचे पेपर द्यायचे, परत GSचा पेपर द्यायचा. एवढी मोठी प्रोसेस पूर्ण करून पदाचं वेतन किती, तर फक्त S6. इथं कुठेतरी MPSCच्या विद्यार्थी मागं पडताना दिसतात मित्रांनो, कारण एवढ्या कठीण अभ्यासक्रमातून पास व्हायचा आणि पगार सरळ सेवेपेक्षाही खालचा घ्यायचा. म्हणूनच S-8 वेतनश्रेणी लिपिक टंकलेखक पदाला लागू करण्यात यावी यासाठी वेळोवेळी निवेदनं देण्यात येत आहेत आणि लवकरच या निवेदनांना सकारात्मक प्रतिसाद मिळून ही मागणी मंजूर होण्याची सुद्धा शक्यता खूप जास्ती आहे. एकंदर पाहायला गेलं तर हे मी ग्रामसेवकचं बोललो मित्रांनो. ग्रामसेवकाला S-8 वेतन श्रेणी मंजूर करण्यात आलेली आपल्याला माहिती आहे. मग ग्रामसेवकाची मागणी मंजूर का झाली? तर एकच कारण आहे त्याला. त्याला ग्रामसेवकचा जो संघ आहे, त्यांचं जे युनियन आहे, त्यांच्या युनियननं वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित लोकप्रतिनिधींना, संबंधित आमदारांना आणि त्यांच्या युनियनमार्फत वेळोवेळी निवेदनं देऊन, आंदोलनाचा इशारा देऊन संबंधित मागणी पुढं लावून धरली. आणि म्हणूनच आत्ता पाहतो आपण इलेक्शनचं वर्ष असल्यामुळं त्यांच्या पदाचं वेतनसुद्धा वाढलं, त्यांच्या पदाचं नावसुद्धा ग्रामसेवकवरून ग्रामपंचायत अधिकारी असं करण्यात आलं. आणि तरीही MPSCमध्ये एवढ्या मोठ्या प्रोसिजरला सामोरं जाऊन पदाचं वेतन फक्त S-6 मिळतं. ही मागणी कुठंतरी लवकरात लवकर मान्य व्हावी अशी विद्यार्थ्यांची इच्छा आहे. S-8 जर मागणी मान्य झाली आणि S-6 झाली, याच्यामधला नेमका फरक काय मग मित्रांनो? तर एकंदर सांगायचं झालं तर S-6 ज्या विद्यार्थ्यांना आता S-6 म्हणतो आहोत आपण, समजा तुम्ही S-6 लिपिक टंकलेखक म्हणून सिलेक्ट झालात तर समजा तुम्ही परभणीला किंवा इकडं अकोला, वाशिम, XYZ कुठंतरी एक खूप मोठ्या नाही, एक साधारण जिल्ह्यामध्ये तुम्हाला पोस्टिंग मिळाली तर S-6 या वेतन श्रेणीनुसार लिपिक टंकलेखक पदाचं तुमचं पहिलं वेतन असेल 27 ते 28 हजार. फक्त फक्त एवढं वेतन तुम्हाला S-6 या वेतन श्रेणीनुसार मिळेल. बरं, मग S-8 वेतन श्रेणी लागू झाली तर इथं तुमचा खूप मोठा वेतनाचा फरक तुम्हाला दिसून येईल मित्रांनो. S-8 जर वेतन श्रेणी लागू झाली आणि समजा तुमचं पोस्टिंग पुण्यामध्ये असेल, कुठं? पुणे. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, सिटी वाईज इथं DA आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स, HRA वगैरे ठरत असतो. जितकं सिटी मोठं तिथं राहण्याचा घरभाडे भत्ता, ट्रॅव्हलिंग अलाउन्स, HRA हे बदलत असतं, त्याच्यामुळे पगार बदलतो. पण समजा तुम्ही परभणीला जरी राहिले S-6 S-8 या वेतन श्रेणी तरी तुमचा पगार 38 ते 40 हजाराच्या घरात जाऊ शकतो. म्हणजे 10 ते 12 हजाराचा फरक इथे तुम्हाला फक्त S-8 आणि S-6 या दोन वेतन श्रेणीमुळे पडू शकतो. खरंच हा किती मोठा बदल आहे मित्रांनो. एक विद्यार्थी सरळ सेवा देतो, तोच विद्यार्थी MPSC देतो, MPSCमध्ये प्रीला हुकतो, परत दुसऱ्या वर्षी परत प्री देतो, परत मग मेन्सला परत 2 मार्कांना हुकतो आणि तरीही एकच विद्यार्थी त्याच परीक्षेमध्ये इकडं सरळ सेवेमधून पात्र होतो, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट किंवा मग वरिष्ठ लिपिक किंवा मग कंत्राटी ग्रामसेवकपदी सिलेक्ट होतो, तलाठीपदी सिलेक्ट होतो आणि S-8 पदाचं वेतन म्हणजे जवळपास 40 हजाराचं वेतन पहिल्या पगारात मिळवतो.
म्हणूनच ही मागणी कुठेतरी पुढे नेण्याची गरज आहे मित्रांनो. सध्या निवडणुकीचं वर्ष असल्यामुळं प्रत्येक मागणी सरकार सकारात्मकतेनं घेते आणि त्याला लवकरात लवकर मंजुरी मिळण्याची शक्यतासुद्धा खूप जास्ती वाढते. आता सध्याच्या घडीला पगार पाहायला गेलं तर असे कोणते पद आहेत मग सरळ सेवेमधून भरल्या जातात, परंतु त्याला S-8 या पदाचं वेतन मिळतं. तर खूप सारे पद आहेत. तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, आरोग्यसेवक आहे, वनरक्षक आहे. वनरक्षकला S-7 येतं, पण तरीही ते S-6पेक्षा जास्तीच म्हणावं लागेल. पोलीस शिपाई S-7 येतं. वरिष्ठ सहाय्यक यांनासुद्धा लिपिक श्रेणीमध्ये S-8 वेतन श्रेणी मिळतं. पशुधन पर्यवेक्षक S-8 वेतन श्रेणी, सरळ सेवा. त्याच्यानंतर परिचारिका, जिला आपण आरोग्य सेविका आहे असं म्हणतो, त्यांनासुद्धा लागल्या लागल्या पहिलं वेतन S-8 पे स्केलनुसार मिळतं. त्याच्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट यांचंसुद्धा वेतन S-8 या वेतन श्रेणीनुसार ठरतं मित्रांनो. म्हणजे ज्याला आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणतो, हे सर्व पदे सरळ सेवेमधून भरली जातात, पण तरीही यांना वेतन किती मिळतं? S-8. मग लिपिक टंकलेखकच्या पदापेक्षा हे वेतन खरंच जास्ती नाही का? एक परीक्षा द्यायची, एक पोस्ट मिळवायची आणि इथं आमचा MPSCचा विद्यार्थी एका परीक्षेसाठी 4 टप्प्यातून जातो. तो पूर्व देतो, तो एक पूर्व देतो, तो 2 मेन्स देतो, त्याच्यानंतरनं तो स्किल टेस्ट देतो, ते पण मुंबईला जाऊन, त्याच्यानंतरनं परत कोर्ट कचेरी वगैरे आलेत, म्हणजे एका एका जाहिरातीसाठी दीड दीड वर्ष देतो, पण त्याला तरीही वेतन इतर पदाच्या मानानं खूप कमी मिळतं. म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माझी ही रिक्वेस्ट आहे, हे निवेदन आपण जास्तीत जास्त शेअर करावं आणि बच्चूभाऊकडूनही जी मागणी मंजूर सॉरी लावून धरलेली आहे त्या मागणीलासुद्धा खूप लवकर सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी आपण आशा करूयात. मंत्रीस्तरावर वरती मंत्रालय स्तरावर त्याचा प्रस्ताव सादर झालेला आहे अशी सुद्धा मला एक अपडेट मिळाली आहे, पण ऑथराईज जे काही नोटिफिकेशन मिळेल तोपर्यंत आपण असं म्हणू शकत नाही. म्हणून त्याचा जो काही जी काय GR येईल मी लवकरात लवकर आपल्यापर्यंत घेऊन येईल मित्रांनो. म्हणून आपल्याला जर वेळोवेळी स्पर्धा परीक्षा संदर्भात अपडेट हव्या असतील, आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी स्पर्धा परीक्षा संदर्भात येणाऱ्या MPSC सरळ सेवा या संदर्भातल्या सगळ्या अपडेट मी आपल्यापर्यंत घेऊन येत राहील. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.